नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. आकाश मारे साळुंके, सातारा करंजे.
कुठून आलात? सातारा करंजातून.
करंजे. हो.
काय मेल आहे का?
मेले मेल.
काय म्हणजे कशासाठी वापर करता येईल?
अशोक म्हणा मे मीटिंगसाठी.
मीटिंगसाठी का? किती महिने झाला? म्हणजे दोन वर्ष पूर्ण झाले त्याला.
पूर्ण वर्ष झालं. हां, मागच्या महिन्यातच.
होय का?
हो.
काय काय खायला काय लाग घालताय?
सकाळी किलो चिकन आणि राईस.
सकाळी एक किलो अरे
चिकन आणि राईस, दुपारी पेडिग्री, संध्याकाळी एक किलो चिकन राईस.
परत संध्याकाळी तेच.
हो. त्याला महिन्याला शंभर किलो तांदूळ लागतं.
महिन्याला शंभर किलो तांदूळ.
शंभर किलो तांदूळ लागतो त्याला. हळदीमध्ये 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 देतो आम्ही.
काय याचं नाव काय म्हणलं?
किंग.
किंग.
एक ग्रेट डेन जात आले.
कुठले जात?
Great Dane.
Great.
हां, हा इम्पोर्ट लाईनचा आहे. इंद इंदोरवरनं आणला, एम पी मध्य प्रदेशवरनं,
उत्तर भारतातली
इंदोरवरून.
इंदोरवरनं.
कितीला घेतलं होतं?
अतिशय चपळ आणि वेगवान
एकोणसत्तर हजार रुपये पिल्लू
एकोणसत्तर हजार.
अशी ही जात पश्मीची आहे आणि
असताना. डॉक्युमेंट वगैरे सगळे.
त्यावेळेस ज्यावेळेस घेतला त्यावेळेस किती महिन्याचा होता?
वेगवेगळ्या कलरमध्ये असतात. जवळपास अठरा ते तेहतीस प्रकारचे
एक महिन्याचा होता.
एक महिन्याचा.
कलर्स याच्यामध्ये दिसतात स्किनमध्ये.
ज्यावेळेस घेतला त्यावेळेस एक महिन्याचा. आता अं, दोन वर्ष पूर्ण झाले.
पांढरा आणि चॉकलेटी पांढरा आणि काळा, लाल आणि काळा, वेगवेगळ्या प्रकारचे असे रंग असतात.
आणि मेल मेटिंग केलं गेलं अकरा पिल्लांचा रिझल्ट आहे आता.
त्याचे अतिशय चपळपणा हा त्यांचा गुण आहे.
अकरा
पिल्लांचा रिझल्ट आहे.
शिकार हा त्यांचा धर्म आहे
अकरा पिल्लांचा रिझल्ट.
हां, आता पण एकही फेल गेलं नाही.
आणि <laughs> त्याच्याबरोबर
म्हणजे मीटिंग केली की अकरा पिल्ली
केलं केलं निघतात,
मालकाशी
देणारच माग.
देणारच. हो
अत्यंत प्रामाणिक आणि
काय म्हणताय?
हो.
प्रेमळ अशी जात. आणखी एक त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या पायांवर, त्याच्या शेपटांवर, त्याच्या
आतापर्यंत मला वाटतं पाच सहा मीटिंग केलं ना मी, त्याचे एक अकराच्या अकरा पडलेत, एकही फेल गेली नाही फिमेल.
मीटिंग केल्यानंतर किती घेताय पेमेंट?
कानांवर आणि मागच्या पायांवर जे झुपकेदार जे केसांचे पुंज असतात ती त्यांची खास
एक पिल्लू, एक पपी वेसवर एकच पिल्लू घेतो आम्ही.
पहिलं.
वेगळी ओळख आहे.
पहिलं कुठलं का असू द्या, मेल किंवा फिमेल कोणताही असू द्या, घेऊन जातो आम्ही.
तर अशी ही पश्मी जात आहे, उंच उंच अशी जात आहे आणि आपण जे ग्रेहाऊंड किंवा अफगाण हाऊंड बघतो त्यांच्याशी थोडीशी सिमिलॅरिटी असणारी ही अस्सल देशी आपली भारतीय जात आहे
आणि याची एक खासियत काय आहे, फिमेल कुठल्या कलरची असणार पण ह्यासारखं एकच पिल्लू पडतं ह्या लाईनचं. म्हणजे हे सायाळ वगैरे ना सगळं, हे संपूर्ण हे सगळं हे खाली वगैरे होते ना सगळे ब्लॅक मास्कमध्ये
हा हा.
पश्मी.
वगैरे सगळं एकच पिल्लू पडतं.
होय का? सगळी एकच होत.
एक टायमध्ये एकच पिल्लू असं ह्यासारखं होतं, बाकी सगळं फिमेल
म्हणजे म्हणजे अकरा पिल्लामधून एकच पिल्लू असं होतंय.
ह्यासारखं बाकी आता सगळ्या पिल्लांचीच खासियत आहे.
म्हणजे आता तुम्हाला काय म्हणायचंय की अकरा पिल्लात असं एक पिल्लू झालं की ते तुम्ही घेणार,
हो, तो घेतो. हो मी
तुम्हाला फी वगैरे काय घेत नाही तुम्ही.
नाही नाही तो एक पिल्लू आणि तेच आम्ही पिल्लू विकून टाकतो पुढे.
म्हणजे पिल्लू तुम्ही मोठं करता आणि परत मग विकून टाकता.
नाही नाही, लगेच एक महिन्यात लगेच सेल होऊन जातं, राहत नाही आपल्याकडं.
होय का?
हम्म.
चांगली गोष्ट आहे.
हो हो.
कितीपर्यंत कितीपर्यंत?
अठ्ठावीस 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 हजार रुपये
इकडे
.
एक पिल्लू अठ्ठावीस हजार रुपये, ते पण एक महिन्याचं.
एका महिन्याचा पिल्लू अठ्ठावीस हजार रुपयाला.
अठ्ठावीस हजार रुपये.
आता आहे घरी एक तुझ्या आहे माझ्याकडे पिल्लं आता.
एक आहे.
एक आहे.
चालते, ठीक आहे. त्याचा रिझल्ट बघायला येऊ आम्ही, सातारमध्येच आहे आम्ही.
या या नक्की नक्की या या कधी
हा,
सातारमधलंच आहे, संगमनगर,
साताऱ्यामध्ये कुठे? सर या या, कधी या. एकता कॉलनी, आपल्या इथे एकता कॉलनीमध्ये करंजामध्ये या तुम्ही.
एकता कॉलनी.
तिथे माझा फार्म आहे.
तो कॉलनीमध्ये करंजी.
सगळ्या जातीची पिल्लं भेटतं माझ्याकडे.
हो का?
यश डॉग फार्म माझ्या केन्याचं नाव आहे.
चालेल.